नमस्कार, मी शिवाजी शिंदे, राहणार उपळे दुमाला, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9403469613. 1 एकर उडीद आहे निर्मल कंपनीचा. 3/8/2024ला मी टॉनिक फवारलं होतं एस ॲग्रो टॉनिक कंपनीचं, वाय पॉवरचं. त्याचा रिझल्ट जर बघितला आपण तर फवारून आता 7 ते 8 दिवस झालं. 3/8/24ला फवारणी केली तर त्याचा फरक एवढा जाणवला आहे की फुलाची पण वाढ व्हायला लागली, वाढ झालेली बी आहे, शेंगा बी चांगल्या प्रकारे दिसायला लागल्या, त्या काळोखी पण वाढलेली आहे. ही फुलं जर तुम्हाला दाखविली तर आता शेंड्याला पण फुलं लागलेली आहेत आता, आणि पाठीमागं शेंगा पण आहेत. ही शेंगा बघा, हे एका झाडाच्या शेंगा एवढ्या आहेत त्या, आणि ही फुलाची वाढ चालूच आहे. पहिलं एक 10-12-15 दिवसापूर्वी पिवळचा पाऊस जास्त झाल्यामुळे पिवळटपणा आलता जरा, पण ते टॉनिक वापरल्यापासून काळोखी दिसतोय प्लॉट आणि एक नंबर टॉनिक आहे. शेतकऱ्यांना वापरण्यास काय अडचण नाही, फार काय जास्त किंमत बी नाही. धन्यवाद.